Breathe in and breathe out. थोडं रिलॅक्स करतोय आपण बॉडीला. श्वास घेऊन थांबूया. डोळे ओपन, डोळे उघडूया. नमस्कार आसन करूया. हाताची नमस्कार आसन. हात वरती सरळ स्ट्रेच करूया. कानाला स्पर्श होतील आणि वरती पूर्ण स्ट्रेच करूया हात. पुन्हा खाली, पुन्हा एकदा वर आणि पुढे झुकूया. हात आणि डोकं दोन्ही पुढे घेऊन खाली जमिनीला स्पर्श करायचा प्रयत्न करा. नमन आसन, धरतीला नमन करूया. हळूहळू वरती येऊया.
असं कुणाकुणाचं झालं बघा.
होतंय का? प्रयत्न करा, होईल होईल,
हळूहळू होईल.
हळूहळू.
असं आहे ना, साधं बघा असं.
हात खाली घेऊन रिलीज करूया. दंडासनमध्ये येऊया आणि थोडं रिलीज करूया पाय. आता उभं राहूया आसनावरती, सीटवर उभं राहूया. हात न टेकता उभं राहायचा प्रयत्न करा. थोडं पुढे मागे या. चला जॉगिंग करूया.
हात वर घेऊया, पूर्ण हात वर. पाय मागे सीटला लावायचा प्रयत्न करा. हाताला स्ट्रेच मिळतो बघा. खांदे रिलॅक्स होत आहेत, खांद्यांचा व्यायाम होतोय. थांबूया, रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, पाय फोल्ड करायचा आहे गुडघ्यांमध्ये आणि छातीकडे आणायचा प्रयत्न करायचा आहे. 2. खांद्यापर्यंत कोण आणणार आहे? छातीपर्यंत आणूया पहिले.
होईल, हळूहळू होईल. वयाची काही मर्यादा नाही.
थांबूया. दोन्ही हात सरळ पुढे आणि खाली बसायचा प्रयत्न करायचा आहे. खुर्ची नाही, आपल्याला चेअर पोज घ्यायची आहे फक्त. पाठीतनं सरळ, पाठीतनं वाकायचं नाहीये. जितकं शक्य होईल तेवढं खाली जायचं आहे. गुडघ्यांवरती तणाव येतोय, वरती या. पुन्हा एकदा. 1, 2, 3, 4 आणि 5. रिलॅक्स. दोन्ही पायामध्ये अंतर घ्या. दोन्ही हात पुढे समोर. उजव्या बाजूला उजवा पाय फोल्ड करा आणि उजव्या बाजूला यायचा प्रयत्न करा. विरुद्ध डावी बाजू. थोडीशी गती देऊया. 1, 2, 3, 4 आणि 5. रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, उजव्या बाजूला.
ट्विस्ट करूया बॉडीला. उजवा पाय 90 डिग्री फोल्ड, डावा पाय सरळ, नजर वरती आकाशाकडे. पुन्हा सरळ येऊया, विरुद्ध बाजू. गती देऊया थोडी. 1, 2, 3, 4 आणि 5. रिलॅक्स होऊया थोडं. वक्ष विकासक करूया. श्वास घ्यायचा आहे, छातीत श्वास भरायचा आहे आणि हात मागे. श्वास सोडत सोडत पुढे, तोंडाने श्वास सोडायचा आहे. थांबूया. दोन्ही पायामध्ये अंतर घेऊया. त्रिकोणासन करायचं आहे. हात जमिनीला समांतर, उजवा हात वरती, डावा हात डाव्या पायाला घर्षण करत खाली खाली जायचं आहे. त्रिकोणासारखी अवस्था झालेली आहे शरीराची. हळूहळू वरती यायचंय. विरुद्ध बाजू. पुन्हा वर, थोडीशी गती देऊया. 1, 2, 3, 4 आणि 5. रिलॅक्स. कोणासन करायचं आहे. दोन्ही हात जमिनीला समांतर, उजवा हात डाव्या पायाला स्पर्श, नजर उजव्या हाताकडे.
डाव्या हाताकडे सरळ. पुन्हा वरती नॉर्मल, विरुद्ध बाजू, पुन्हा वर या. गती देऊया. 1, 2, 3, 4 आणि 5. जंप मारून येऊया नॉर्मल पोझिशनला. थोडं पीटी करूया. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. फास्ट. लुमट्यासन करूया. लास्ट. चला सुरू. थांबूया. परत जरा पुढे मागे येऊया मॅटवरती. सूर्यनमस्कार घेणार आहोत आपण. मॅटच्या पुढे येऊन उभे राहा. प्रणाम आसन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. विश्राम. पुन्हा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. विश्राम.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. विश्राम. थांबूया. आसनावर बसून घ्या. योग निद्रा शवासन घेणार आहोत, सगळ्यांचं आवडतं. पाठीवर झोपा. दोन्ही पायामध्ये अंतर, हात शरीराच्या बाजूला, हाताचे तळवे आकाशाकडे, डोळे बंद, मान कुठलीही एका बाजूला ठेवून शरीराला रिलॅक्स करायचंय. फक्त श्वासाकडे लक्ष. मनात कुठलाही विचार आणायचा नाहीये.